Surprise!
<laughs>
Happy birthday to you. Happy birthday dear Raju bhai.
तर पप्पांच्या वाढदिवसासाठी बघता आईने खास करून गिफ्ट आणलेलं आहे. पप्पा काय असेल गिफ्ट, तुम्हाला काय वाटतं? हा ना?
जशी मे मध्ये होती तीच टेस्ट आहे अजून.
तर चला या सगळ्यांनी आता जेवायला.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज खूपच जास्त स्पेशल दिवस आहे, कारण आज ना माझ्या पप्पांचा वाढदिवस आहे आणि आता पप्पा गेलेत कामावरती आणि आम्ही ठरवलंय की त्यांना एकदम असं सरप्राईज द्यायचं आहे. तर आई काय प्लॅन आहे नक्की? आईचा मेन प्लॅन आहे.
तर आज ना मी मटर पनीरची भाजी स्पेशल बनवणार आहे आणि पुरी हा जेवणामध्ये, आणि नंतर केक आणूया आणि नंतर मी गिफ्ट आणले ती पण देऊया.
हा पुऱ्या त्याच्या जेवणामध्ये आणि अजून हा आईने खास करून गिफ्ट आणून ठेवलंय, ते तुम्हाला पुढे कळेल काय नक्की गिफ्ट पप्पांसाठी आणले ती. आणि आता पहिली जेवणाला सुरुवात करतोस ना?
आधी जेवण करून घेते.
तर मंडळी आता आम्ही मटर पनीर बनवायला सुरुवात करतोय. इकडे बघताय हा आपण वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलाय. किती घेतलेल्या शेंगा?
या 1 किलो आहेत,
1 किलो शेंगांचे वाटाणे सोलून घेतलेत. आणि हा पनीर किती घेतलाय?
हा पाव किलो आहे.
पाव किलो आहे ना पनीर?
हा हा याला ना कट करून घेते.
तर आता कट करून घेते ना. 1 किलोच्या हिशोबाने आम्ही इथे एवढा पनीर घेतलेला आहे. सगळ्यात आधी ना आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपण पॅनमध्ये तेल घालून घेतोय. तर आता ना तेल सगळीकडे पसरवून घेतलंय आणि एक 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 करून पनीर आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता फोडणी देण्यासाठी ना आपल्याला एवढी सामग्री लागणार आहे. इकडे आपण 2 कांदे घेतलेले आहेत, त्याच्यानंतरला एक बटाटा आहे आणि इथे 5-6 लसणीच्या पाकळ्या आहेत ते बारीक करून घेतल्यात. 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि इकडे जी आहे ती आला लसूण पेस्ट आपण कुटणीमध्ये कुटून घेतलेली आहे. आता फोडणी देण्यासाठी आपण तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे. नंतर इकडे आला लसूण पेस्ट टाकतोय.
मी त्या 2-4 पाकळ्या पण घालते. कांदा आपला परतून झालेला आहे, आता टमाटर घालते.
तर आता ना आपण टोमॅटो बघताय, सर्व जे कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आपण बनवली होती ती स्मॅश करून घेतोय. असं स्मॅश करायचं ज्याच्यामुळे काय होतं ग्रेव्ही एकदम छान बनते.
तर ह्याच्यात ना आता मी तिखट मसाला घालून घेते. 3 चमच घालते, 1.5 चमच, हा छोटा आहे चमच. पनीर मसाला घालते थोडा, मॅगी मसाला पण घालायचा, मस्त छान होते भाजी. मी कांदा खोबऱ्याचा वाटप केलेला मसाला घालते. चांगला आता ना मसाला परतून घेतलाय, आता मी पाणी घालते
आपली ग्रेव्ही बघा किती मस्त झाली. हे आपण फ्राय मगाशी केले होते पनीर, ते घालून घेतोय.
आणि मी ना एक बटाटा पण घालते ह्याच्यात. हे आपले वाटाणे घालते.
तर पाणी घालून घेते. तर आता मी मीठ घालते आणि शिजायला ठेवते.
तर मंडळी आता काकी पण मदत करायला आहे, बघताय आता पुऱ्या बनवायला घेते काकी. या लाटते इकडे पीठ लाटताय आणि इकडे बघताय या थोड्याफार कट केलेल्या आहेत. असं आम्ही एकत्रच डायरेक्ट काय पण सण असला की बनवतो. मागे पण गटारी काकी एकत्र साजरी केलेली ना, मजा केलेली.
हा, कुठला पण काय असलं तरी एकत्रच आम्ही करतो सगळं.
हा, या बऱ्या पडतात ना काकी?
हा, ह्या शॉर्टकट आहे ना, ते छापा, ते पुन्हा ते साईडचं पीठ येणार, ते पुन्हा पुऱ्यांचा पीठ वाढत जाणार, पण ते आहे असं बरं असं एकच समोसा पुरी.
हा हा, आम्ही समोसापुरी बोलतो. असा कसा पीठ पण वेस्ट नाही ना जात, परत मेहनत करायला नाही लागत जास्त करून. गोलमध्ये जास्त मेहनत करायला लागते.
हे बघा आता आपली भाजी शिजलेली आहे. तर आता ना मी हा खोबऱ्याचा ज्यूस केलाय ना तो घालते. भाजी झाल्यावरच घालायचं, म्हणजे ना भाजी ना फुटत नाही, म्हणजे हे रस्सा, आणि मस्त हॉटेलसारखी लागते मग ज्यूस टाकला की हॉटेलच्या भाजीसारखी. तर ही बघा भाजी आपली आता रेडी झालेली आहे. आता मी ना वरून कोथिंबीर घालते आणि ही बघा ही कसुरी मेथी, थोडी मेथी घालते. हे बघा अमूल बटर थोडा घालते, मग अजून मस्त टेस्टीला लागतं.
भारी टेस्ट लागते बटर घातल्याच्या नंतरला. आता पुऱ्या तळायला घेतो. इथे बघताय कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, चांगला तापलाय तेल आणि आई वरतून आता पुऱ्या घालते. हा, मस्त फुगले आहे.
ही बघा आपली समोसा पुरी, अशी आम्ही समोसा पुरी बनवतो.
तर आता सर्व मंडळी आलीत आमच्या कोबेवरची पण आलीत, काकी आहेत, पप्पा आहेत, आई, तनू, तिकडे सर्व काकी पण आल्यात. तेजात आहे इकडे आणि काकी आहेत. हे आद्विक पण आलाय. चला आता आरती करायला घेतोय. आई पहिलीच आरती करते.
अवनी नाही ना?
अवनी नाही, अवनी झोपली.
मध्ये
चेतन दादा आता आलाय.
राजू भाई का बर्थडे,
देवाच पाहिजे होता ना अवनीनं देवाच दोघा जण.
हमारे राजू भाई का बर्थडे है.
पण जळव ना जरा व्हिडिओ बघून.
अरे व्हिडिओ कॉल करू, व्हिडिओ कॉल करू त्याला.
जळव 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 जरा.
हे बघा, साखरेच्या तांदूळ टाका.
पणाली ताई आहे.
हा.
कोणतरी अलगद
हॅलो, ब्लॉग मध्ये येते, ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये येते.
तिला पण घे ह्याच्यात येईल
थांब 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 थांब.
नवऱ्यातला पण दाखव.
तुम्हाला साखर
इकडून अशी दाखवते.
तू पण, ए तू पण येणार बर्थडे आता.
फोटो नाही भेटला काय दुसरा? तो फोटो नाही का दुसरा भेटला टाकायला?
Gift gift.
नागपंचमीला येतेस का नाही?
चला लवकर केक कापा.
50 का?
To you, happy birthday to you, happy birthday dear Raju bhai, happy birthday to you. Yo happy birthday.
हे दोन्ही पण काळे काळे केक आणले. पुढचं कॅमेरा ऑन कर. अरे थांब ना, ते बाबांना भरवायचे आहे. ते कॅमेरे काय नाही का?
दाखव तुम्ही पण.
बिस्किट आहे तर ओरिओ.
हा? घे, घे. घे केत्या घे. ए केत्या.
हा हा थांबा.
ए काय रे, ह्या कुटक्या कुटक्या आहे त्याची कुठे उचले, लय मजा होती रे.
दे. केतन दादा दे काढून.
थांब थांब, घेतो थांब.
ना बस बस बस.
हा हा हो, जरा सर्दी जाम झालेली.
त्यांना नसतं
असू दे, असू दे.
काय झालेत काकी लेट आलेले आहेत, ज्योती काकी आलेत आमच्या आणि रिया पण आले.
रिया पण आहे. अरे चेतन पण केक आणलाय, बापरे.
Surprise, happy birthday.
Thank you, thank you. Happy birthday, happy birthday. Chetan पण केक आणला बघ.
चेतनला आमचा असा कोब्यावर कुणाचा पण वाढदिवस असला नाही की सर्वांना म्हणजे केक आणतो.
आज आमचा राजू काकांचा 50वा वाढदिवस आहे. We are so happy.
सगळ्यांचे सांग, सगळ्यांचे. ए
हा, अरे बघ केक आणला चेतननी पण.
हा माहिती, सगळ्यांचे सांग, सगळ्यांचे केक ना बर्थडे केक आणतो. आता हे पोर
अरे आम्ही आता तोच
राहू दे.
हा, आम्ही केक कापून झाला आणि चेतन तर गायब झाला.
प्लॅन करत होतो या बारक्याचा.
आम्हाला वाटलं गेला केक आणायला गेलेला खास करून.
अरे बापरे, जबरदस्त केक पण आहे.
मस्त केक आहे.
राजू आजोबा,
आजोबा.
आजोबा
आजोबा झालेत आता.
अच्छा, बाबूकडून आणलंय.
बाबूकडनं आणलाय मी, बाबूकडनं.
बाबू कडून आता आजोबा झाले.
लय भारी हो.
देवांश कडून छान आहे केक.
मोदक आहे.
काकांना सरप्राईज आहे माझ्या पोराकडनं, देवांश कडून.
पण तो झोपलाय.
हा
हे ते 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 होम्या
झोपलाय तो.
बघ.
चला कट कर,
ते दोन दिवस भर दोघातले त्यांना.
कट करू दे आधी, थांबा पप्पा.
हे जा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raju काका, happy birthday to you.
Happy birthday to you.
आणि मेकअप ना
त्याला आता त्याला बघ.
आम्ही इथे आता आणखीन.
आम्ही झोपली.
घे, एक पीस घ्या.
आता कमी पडली.
एक येत.
तर पप्पांना आज खास करून आम्ही सरप्राईज दिला. पप्पा कसा वाटला सरप्राईज?
खूप मस्त वाटला. अचानक कामावरून आल्यावर मला सरप्राईज भेटला. केक वगैरे आणलेले, शिवाय आमच्या चेतन दादांनी पण केक आणला.
हा, चेतन दादा पण सरप्राईज दिला, अचानक केक आणला. आणि तसं तो सर्वांनाच आणतो, कुणाचा पण बर्थडे असला आमच्या इकडे कोब्यावरती चाळीमध्ये ना पप्पा देता.
बरं वाटला.
हा
प्रत्येकाने जर 3 केक कापले आज आम्ही.
हा, पप्पांची मजाच होती. तर पप्पांच्या वाढदिवसासाठी बघता आईने खास करून गिफ्ट आणलेलं आहे. पप्पा काय असेल गिफ्ट, तुम्हाला काय वाटतं?
काय कपडे आहेत.
<laughs> बरोबर गेस केलं.
पडतंय.
त्यांना माहिती त्यांना कपडे कपडे
हा पिशवी आहे ना जतीन, त्याच्यावरून पप्पांना कळलं लगेच. बाबा ओपन करून बघा काय आहे नेमका, कोणता शर्ट आहे. कपडे तर आहे पण कोणते आहेत बघा.
शर्ट आहे मस्त आहे एकदम.
व्हाईट कलरचा शर्ट आहे. आणि अजून बघा,
आणि ब्लॅक पॅन्ट आहे.
पॅन्ट आहे.
ते मोस्टली फॉर्मल्स कपडे घालतो म्हणून त्यांना फॉर्मल्स.
हा पप्पा जास्त करून फॉर्मलच कपडे घालतात. तर
मस्त आहे एकदम.
हे ना शिवून घेतलेले, म्हणजे त्यांचे कपडे देऊन ते कापड आणून शिवून घेतलेले.
हा, कसा वाटला गिफ्ट?
मस्त गिफ्ट वाटलं एकदम छान.
आणि आजचा सरप्राईज कसा वाटला?
आजचा सरप्राईज बघून एकदम आश्चर्याचा धक्काच बसला.
सर्व आईने प्लॅन केलेला.
<laughs> हा.
त्यांना आज माहितीच नाही, आम्ही काही करून दिलंच नाही म्हणजे.
मी कामावरून आलो तर फक्त तर घरात एकदम सजवलेले सर्व केक.
<laughs> तर मंडळी आता आपण जेवायला बसलोय आणि बघतोय पुऱ्या आहेत. पुऱ्यामध्ये पण बघताय अजिबात तेल नाही, एकदम मस्त पुऱ्या बनल्यात. त्याच्यानंतरला इकडे बघताय पापड आहे आणि इकडे आपण मटर पनीरची भाजी बनवलेली ती, आणि इकडे आमरस आहे. आता हा तुम्हाला विचार पडत असेल की आमरस आता ह्या सीझनला कुठे आला, तर आपण आमरस एकदम स्टोअर करून ठेवलेला, तुम्ही वर्षभर टिकवून ठेवू शकता आमरस, तर तो घेतलेला आहे. आणि इकडे गोडी डाळ आहे आणि असं मस्तपैकी आपलं जेवण आहे आजचं. आणि आता सगळं आम्ही सर्वजण जेवायलाच बसलो. इकडे आकू आहे, दादा आहे, तनू आहे, तिकडे पप्पा आहेत, काकी, आणि इकडे पप्पा खास बर्थडे बॉय <laughs> आणि इकडे आई आहे. चला आता जेवायला बसलोय सर्वजण, टेस्ट करून बघूया कसं झालं आजचं जेवण. पप्पा कसं झालं जेवण?
मस्त झालं जेवण एकदम.
आमरसची टेस्ट कशी आहे अजून?
आमरसची टेस्ट एकदम मस्त आहे, जशी आहे तशीच आहे.
हा ना?
मे मध्ये घरच्या घरी बनवलेला आहे ना, मे मध्ये आम्ही बनवलेला, तो स्टोअर करून फ्रीज मध्ये ठेवतो व्यवस्थित पॅक करून.
हा, चांगला टिकून राहतो मग.
पण टेस्ट एकदम जशीच्या तशीच आहे, जशी मे मध्ये होती तीच टेस्ट आहे अजून.
हा ना?
तर चला या सगळ्यांनी आता जेवायला.
भाजी कशी झाली आई?
मस्त पनीरची भाजी मस्त झाली आहे.
भाजी तर एकदम जबरदस्त दिसते पनीरची.
काहीच बरंच होता.
आणि हा बघा आता मस्त पनीरचा तुकडा पुरीमध्ये घ्यायचा.
काहीच नाही.
हा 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 जबरदस्त. पहिला तुकडा तुमच्यासाठी. मस्त पनीरची भाजी पण छान दिसते. टेस्ट करून बघतो. जबरदस्त. खास पुऱ्या आम्ही कशाला बनवला, कारण आमरस होता. आमरस पुरी एकदम छान लागतो. आणि आमरस पण टेस्ट करून बघतो कसा झाला. जबरदस्त. आमरस पण एकदम छान आहे.
गेल्या वर्षी किती?
पुऱ्यांबरोबर ना आमरस एकदम छान लागतो. पुऱ्यांबरोबर खायची मजाच वेगळी.
हे पुरी आहे.
आजची लय चालली व्हिडिओ.
जबरदस्त. तर मंडळी आज एकदम भारी प्रकारे आपण पप्पांचा वाढदिवस साजरा केला. खास आपण सरप्राईज प्लॅन ठरवला होता, आईनेच ठरवला होता आणि एकदम सक्सेसफुल झाला आपला प्लॅन. पप्पांना सुद्धा आवडला, जेवण सुद्धा छान झालं होतं. आणि आमचा शेजारचा दादा आहे चेतन दादा, त्याने पण केक घेऊन आला होता, मस्त केक होता. तर आजची पूर्ण तुम्हाला ही बर्थडेचा व्लॉग तुम्हाला दाखवला. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असले चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.